जुने आहे. इथं आल्याने मनाची इच्छा पूर्ण होते. आम्ही दर सोमवारी श्रावण महिन्यामध्ये मंदिरात पूजा क पूजेला येत असतो. परत आमचा स्टॉल पण इथं लागतो.
बोला मग.
नमस्कार दादा, आम्ही दर सोमवारी येतो इथं आणि इच्छा पण पूर्ण.
श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांना आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर ह्या हरेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे फार पुरातन आहे आणि खूप मोठ्या संख्येने लोक इथं येतात आणि भाविक दर्शनासाठी लाभ घेतात. ह्यामध्ये ह्या वर्षी एवढी सुविधा दिलेली आहे नागरिकांना, त्यांनी येऊन दर्शन घ्यावे हीच विनंती. पहिला श्रावण श्रावण सोमवार निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. भक्तांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. जय जय.
श्रावण सोमवार निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. फार पूर्वीपासून हरेश्वर मंदिरामध्ये आपल्या चोपड्याला जेव्हा गाडी घोड्यांची काही व्यवस्था नव्हती त्यावेळेस शाळेचे मुलं आम्ही सुद्धा मांडोळी मांडोळी खेळत खेळत येत होतो. फार चांगलं स्थळ आहे हरेश्वर मंदिर आपलं. स सर्व खेड्यापाड्यावरचे लोक दर श्रावण सोमवारी यात्रा म्हणून येतात आणि आनंद घेतात आपल्या महादेव मंदिराच्या.
मनोकामना पूर्ण होतात.
हर हर महादेव की जय हो.
अ,
चोपडा तालुक्यातील चो चोपडा तालुक्यातील अ, चोपडा गावात हरेश्वर मंदिर. हरेश्वर मंदिर हे दीडशे वर्षापासून पुरातन असून स्वयंभू मंदिर असून इथे दर महिन्याला दरवर्षाला श्रावण सोमवारी अ, मोठ्या प्रमाणात अ, लो उत्सव एक भक्तांच्या शिवभक्तांच्या मोठा अ, उत्सव भरत असतो आणि रात्री बारापासून पूजेला प्रारंभ होतो. रात्री बु बारापासून पूजेला प्रारंभ होतो. मोठ्या प्रकारची पूजा होत असते. शिवभक्तांची शृंगार वगैरे शृंगार होत असतो. हरेश्वर मंदिरच्या नावाचा ग्रुप असून त्या ग्रुपमध्ये तुम्ही सर्व प्रकारचे बघू शकता.
काय सांगू?
नमस्कार, जय बोले. अ, हरेश्वर मंदिर, महादेव मंदिर हे स्वयंभू जवळपास दीडशे वर्षापासून पुरातन मंदिर आहे आणि इथे जवळपास सर्व शिवभक्त श्रावण महिन्यामध्ये दर्शनाचा लाभ घेत असतात. आणि आज सकाळपासूनच तुम्ही बघत असणार की अ, सर्व शिवभक्तांनी दर्शनाचा लाभ घेण्याची सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं यात्रा उत्सव पण असतो आणि आपले महाराज आहेत अ, राजू भाऊ, हे महाराज जवळपास इथं अ, स्वयंसेवक म्हणजे सेवक असतात महादेवाचे. त्यांच्या हातून सर्व महादेवाची अ, शृंगार वगैरे किंवा मग सर्व सर्व प्रकारच्या आरत्या वगैरे राजू भाऊ यांच्या मार्फत होत असतात आणि सर्व शिवभक्त या अ, श्रावण मासाचा दर्शनाचा लाभ घेत असतात. जय भोले.